नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्याकरता एक खास बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत निधी वितरण करण्याबाबतचं पत्र निघालेलं आहे, जी आर निघालेलं आहे. बघूया, अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाकडून महिला व बालकल्याण विकास विभागाकडून हे पत्र निघालेलं आहे. सविस्तर तुम्हाला मी इथे सांगतो या पत्रामध्ये काय दिलेलं आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा विषय या पत्रामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य व पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्रात राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. आता या योजनेअंतर्गत आपण बघतो की पंचवीस एकवीस ते पासष्ट या वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित महिला असेल, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरणाद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे दरमहा आपण पाहतो की पंधराशे रुपये इतकी रक्कम देण्यात येते. तर शासनाने बघा खाली दिलेलं आहे अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी इतका निधी सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर अनुदान हे सशर्त अनुदान आहे. तर अशा प्रकारे आपण बघतो की सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने योजनेच्या मागणी जी होती ती मागणी इथे पूर्ण करण्यात आलेली आहे. तर आता शासनाने अशा प्रकारे पात्र जे लाभार्थी आहेत त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट लाभ जो आहे तो हस्तांतरणाद्वारे म्हणजे डायरेक्ट ट्रान्सफर बेनिफिटद्वारे अदा करण्याच्या अनुषंगाने हा जी आर काढलेला आहे. तर लाडक्या बहिणींसाठी ही महत्त्वाची बातमी होती, खूप आनंददायी बातमी म्हणता येईल. आता आपल्या खात्यामध्ये लवकरच पंधराशे रुपये जमा होतील अशी आशा आहे, कारण शासनाने तशा प्रकारचा जी आर काढलेला आहे आणि आज किंवा उद्या आपल्या खात्यामध्ये जरूर पैसे जमा होतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.